Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
भारत माता की. तुमच्या जवळजवळ हजार एक कार्यकर्ते आहेत आपले, आवाज जरा जोरात पाहिजे. आपल्या हाताची मूठ बंद करून आपला आवाज मुंबई भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयापर्यंत पोहोचवायचा आहे, कळलं का? भारत माता की. अजून गेला नाही आवाज, हा, त्याच्यावर तुमचं भवितव्य आहे. भारत माता की. वंदे वंदे. आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचार कार्यालय प्रसंगी सर्वप्रथम हिंदवी राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. त्याचपर्यंत त्याचप्रमाणे भारत देशाचे घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि ज्यांची आज जयंती आहे असे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना अभिवादन करून आजच्या या प्राचार्य कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले संभाजीनगर पूर्वचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टी प्रदेशाचे महामंत्री तथा विधान परिषद सदस्य माननीय संजयजी केनेकर, विधानसभा सदस्य फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई चव्हाण, आपल्या शहराचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष माननीय किशोरजी शितोळे, माजी अध्यक्ष तथा माजी महापौर बापूजी घडामोडे, माजी अध्यक्ष बसवराजजी मंगरुळे, प्रसिद्ध उद्योजक नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात आणि साथ देतात असे भाजपचे नेते विवेकजी देशपांडे, या निवडणुकीचे निवडणूक प्रमुख ज्यांची नेमणूक प्रदेशाने केलेली आहे असे समीरजी राजूरकर, प्रदेशाच्या सचिव शालिनीताई बुंदे, दुसरे सचिव किरण पाटील, आता सर्वच माझ्या परिचित आहे म्हणून नाव कुणाचे घेणार नाही, सर्व माजी पदाधिकारी महानगरपालिकेचे, नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या संभाजीनगरसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण पंधरा जानेवारीला निवडणुका होणार आहेत आणि सोळा जानेवारीला आपल्या लक्षात येणार आहे की ही महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा आहे. आणि आपल्या आतापर्यंतच्या परिश्रमातून, आतापर्यंतच्या केलेल्या कामातून आपणाला या महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे. पण महायुतीमध्ये भाजपा हा एक घटक पक्ष आहे आणि आपणाला या युतीच्या माध्यमातून भाजपचा महापौर करण्यासाठी आज आपली बैठक आहे. मला आठवतोय तो दिवस, एकोणीसशे पंच्याण्णवला मी ज्यावेळेस या महानगरपालिकेमध्ये गेलो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे फक्त सात नगरसेवक होते आणि मी अपक्ष होतो. सातशे आठ नगरसेवक झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली युती झाली नाही, आठशे सोळा नगरसेवक झाले. एकोणीसशे नव्याण्णवला मी महापौर झालो. दोन हजार चार साली आठशे सोळा नगरसेवक झाले. चार मला माहिती. दोन हजार चार साली नव्याण्णव आणि चार, दोन हजार साली मी अध्यक्ष होतो. चार साली सोळा नगरसेवक झाले. दोन हजार नऊ साली एकवीस नगरसेवक झाले, नंतर तेवीस नगरसेवक झाले आणि नंतर एकंदरीत एकोणतीस नगरसेवक अपक्षासहित आहेत. हा चढता ग्राफ आहे आणि आता आपणाला हा चढता ग्राफ चालू ठेवायचा आहे. हा चढता ग्राफ अर्थात हे पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक आहे, यांच्या माध्यमातून तर आहेच, पण कार्यकर्त्यांची साथ पाहिजे, पदाधिकाऱ्यांची साथ पाहिजे. मला कल्पना आहे एकशे पंधरा पैकी आपण लिमिटेड जागावर लढणार आहोत. लिमिटेड म्हणजे महायुती तर होणारच आपली, पण या लिमिटेड जागेमध्ये सुद्धा आपणाला आपला स्ट्राईक रेट चांगला ठेवायचा आहे. आणि स्ट्राईक रेट चांगला ठेवण्यासाठी मी माझ्या कार्यकर्ते बंधू आणि भगिनींना विनंती करणार आहे. जसं माननीय अध्यक्षांनी सांगितलं, सर्वांनी फॉर्म घ्या, फॉर्म किचकट आहे, अभ्यास करा, त्याला काय सर्टिफिकेट लागतात ते बघा. आपले माजी नगरसेवक जनार्दनजी यावर वर या. तर फॉर्म घ्या, अभ्यास करा, पण पुढचं पण ऐका, जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही तोपर्यंत फॉर्म सबमिट करू नका. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शिस्तीचा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी नियम पाळले पाहिजे. आपणाला लिमिटेड जागा असतील, मला माहित आहे फॉर्म जवळजवळ हजार बाराशे गेले, जागा कमी आहेत, एकशे पंधरा जागा आहेत, त्यातून युतीमध्ये काय सुटणार आहे माहित नाही, ठरेल आज दुपारी. पण एकच लक्षात ठेवा बंधू आणि भगिनीनो, भारतीय जनता पार्टी हा देशातील नाही तर राष्ट्रातला, जगातला एक नंबरचा प्रश्न आहे, पक्ष आहे.
या पक्षाशी आपणाला सत्तेसाठी हा पक्ष नाही तर सेवेसाठी काम करतो. हा पक्ष देशाची सेवा, राष्ट्रहितासाठी काम करतो, हिंदुत्वासाठी काम करतो, विकासासाठी काम करतो आणि हे प्रिन्सिपल घेऊन आपणाला पुढे जायचं. हे करत असताना मी आपणाला एवढंच सांगणार आहे की आपण कृपा करून सांगेल त्यांनीच अर्ज सबमिट करावेत, कारण जर समजा कुणी बंडखोरी केल्याचा प्रयत्न केला तर मात्र त्याच्यावर कारवाई होते आणि कारवाई झाल्यानंतर पक्षातून हकालपट्टी होते, हे तुम्हाला माहीत पाहिजे, माहीत आहेच, पण नंतर पक्षात येणे अवघड असतं. म्हणून आज नाही उद्या तुम्हा सर्वांना न्याय मिळणार आहे, सर्वांना न्याय मिळेल. कुठं ना कुठं ही नगरसेवक असेल, स्टेट लेवलची कमिटी असेल, जिल्हा लेवलची कमिटी असेल, काही जे सिनियर आहेत त्यांना राष्ट्रीय लेवलची कमिटी मिळू शकते. केंद्रामध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि ह्या केंद्रातून आणि राज्यातून येणाऱ्या सरकारच्या माध्यमातून जो निधी आहे, जो सरकारच्या विकासासाठी जो निधी आहे, तर तो अत्यंत चांगल्या तऱ्हेनं आपणाला इथं वापरावा म्हणून आपणाला महापौर आपला बनवायचा आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की मी मा तीनच वर्ष मंत्री होतो, पण जवळजवळ वीस हजार कोटीच्या आसपास या संभाजीनगर शहरामध्ये पैसे आणले. वीस हजार कोटी. जी पिण्याची पाईपलाईन होती सोळाशे चाळीस कोटी रुपये अतुल सावे साहेबांच्या माध्यमातून माननीय फडणवीस साहेबांनी दिले, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून अमृत दोन मध्ये बाराशे कोटी रुपये दिलेले आहेत. गॅस लाईन असेल, रेल्वे स्टेशन असेल, एअरपोर्ट असेल, बऱ्याच ठिकाणी केंद्रातून पैसे आले. त्याच धर्तीवरती राज्याच्या माध्यमातून ड्रेनेजसाठी असेल, कचऱ्यासाठी असेल पैसे आलेत. माननीय देवाभाऊ आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या माध्यमातून बरेच पैसे आलेत. आणि आपणाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपणाला जसं केंद्रीय नेत्यांनी आपणाला सांगितलंय की आपणाला ट्रिपल इंजन पाहिजे, म्हणून या महानगरपालिकेवरती आपणाला महायुतीची सत्ता पाहिजे, त्यासाठी आपण काम करतो. आज आपण जे नवीन कार्यकर्ते आहेत, बरेच प्रवेश होत आहेत. माननीय पालकमंत्रींनी कालच पेपरला दिलं भाजपला युती नको आहे, असं काही नाहीये. आम्ही शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत, आम्ही आदेश पाळणारे कार्यकर्ते आहोत. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आम्हाला आदेश आहे युती करा आणि युतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, पण युती सुद्धा सन्मानपूर्वक झाली पाहिजे.
आता पूर्वीची शिवसेना राहिलेली नाहीये. आज मी आमचे पत्रकार बंधू बसलेत इथं पाहत होतो, सतीश आणि विकास, दहा शिवसेनी नगरसेवक आहेत, राजू वैद्य आहेत, लताताई दलाल आहेत, आमच्या सगळेच आहेत. मी म्हणजे शिवसेनेतून आलेले, गांगवे मामाचा मुलगा आहे, निलेश भालेराव आहे, बरेच आहेत आमचा. म्हणजे दहा नगरसेवक जे शिवसेना चालवणारे शिवसैनिक इथं बसलेत. आणि अशा परिस्थितीमध्ये माझं पालकमंत्र्यांना एकच आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आम्ही पाळणार आहोत, सन्मानपूर्वक युती करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सुरुवातीला सांगितलं, सत्तेसाठी नाही, या संभाजीनगरवासियांच्या सेवेसाठी आम्हाला आमचा महापौर बनवायचा आहे. आणि हे करत असताना हे करत असताना एक दोन कार्यकर्त्याला आमचे नाराज जरी झाले ते चालेल, ते आम्ही सांभाळून घेऊ, पण महापौर हा युतीचा करायचा आहे, भाजपचा करायचा. आज मी जास्त बोलणार नाही, पण ज्या तऱ्हेने संघटनेमध्ये माझा शेवटचा उभा राहिला कार्यकर्ता असेल, या शहरामध्ये सातशे साडेसातशे बूथ आहेत, या साडेसातशे बूथवरती आमचे प्रत्येक ठिकाणी कार्यकारिणी आहे, प्रत्येक ठिकाणी आज आमचा पदाधिकारी आहे आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी काम करतोय. उद्या एखादा वॉर्ड महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला जरी सुटला तरीही तिथं आमचा भाजपचा पदाधिकारी शिवसेनेसाठी काम करेल. याचं ज्वलंत उदाहरण मी लोकसभेचं देतो. लोकसभेची जागा सुटली नाही, पण खासदार भुमरे साहेबांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काम केला, आम सर्वांनी काम केला. म्हणून जे ठरेल ते पक्का ठरेल, त्या माध्यमातून आम्ही सर्व एक होऊ युतीच्या माध्यमातून. आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जो आम्हाला आदेश दिलाय ते पाळण्यासाठी आम्ही महायुतीचा महापौर करू. आणि अर्थात स्वार्थ तर असतोच, मी भाजपचा कार्यकर्ता आहे, मला वाटतंय भाजपचा महापौर म्हणून, म्हणून आमचा महापौर झाला पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, हे एकमेव ध्येय आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना काम करायचंय. सगळ्यांनी फॉर्म जवळजवळ हजार बाराशे लोकांनी अर्ज घेतलेले, मला कल्पना आहे, इंटरव्ह्यू झालेले आहेत, तुमचा सर्वे चालू आहे, सर्वेमधून ज्यांचं नाव येईल त्यांचं नाव दोन दिवसात जाहीर होईल. पण बंडखोरी नको आहे, बंडखोरी नको आहे, एकच विनंती करतो आणि जास्त वेळ घेणार नाही, कारण संजू म्हणून खूप वेळ घेतलाय, खूप वेळ घेतला मला, चांगलं भाषण केलं ना. पण आता आता आपण रोज भेटणार आहोत. प्रत्येक मला सांगावासा आनंद होतोय, ज्यावेळेस आम्ही व्हॉट्सअप बघतो ना, तिकीट कुणाला माहीत नाही, पण ज्या ज्या वार्डामध्ये इच्छुक आहेत, कुठं पंधरा आहेत, कुठं चाळीस आहेत, कुठं पन्नास आहेत, सगळेजण एकत्र मिळून फिरतात, एकत्र घेतात आणि तुमच्या सर्वांची निशाणी आता कमळ आहे. कुणाचं नाव कुणाला म्हणजे कुणाचं येणार माहीत नाही, पण तुम्ही कमळासाठी फिरताय, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि हीच भाजपा कार्यकर्त्याची शिक्षण आहे, शिकवण आहे. संघटन, तर संघटनच्या दोन लाईन बोलणार आहे मी माननीय अटलजींच्या आज जयंतीनिमित्त, आणि मी माझ्या वाणीला विराम देणार आहे. कार्यकर्ता केवल पद के लिए नहीं, कार्यकर्ता केवल पद नहीं, संगठन की पहचान है. संगठन आपणाला पाहिजे. उसके श्रम और त्याग में ही पार्टी का जान है. आपणाला भारतीय जनता पार्टीला अत्यंत शिखरावर न्यायचं आहे. जसं संजू भाऊने सांगितलं, दोनशे दोनशे साडेतीनशे खासदारापर्यंत आपण पोहोचलो. आज सोळा राज्यामध्ये आपले मुख्यमंत्री आहेत. राज्यसभा असेल, लोकसभा असेल, अगदी राष्ट्रपतीपासून सर्व ठिकाणी भाजप आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपलं संघटन पक्क ठेवलं तर आपण नक्कीच महायुतीच्या माध्यमातून या महापालिकेवरती आपला झेंडा फडकवू, याच्याबद्दल काहीच शंका नाही. कॉन्फिडन्स पक्का ठेवा, ध्येय पक्का ठेवा. आपण पंधरा तारखेपर्यंत परिश्रम करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जो पक्षाचा आदेश असेल तो पाळू आणि भाजपाला विजयी करू. देश केवल, अटलजीची कविता आहे, आता संजय बनवल तर मला काही बोलावं लागेल ना. देश केवल भूगोल नहीं होता, देश केवल भूगोल नहीं होता, देश होता है लोगों का विश्वास. तुम्हाला जनतेमध्ये जाऊन विश्वास कमवावा लागेल. देश होता है लोगों का विश्वास, देश होता है लोगों का विकास. आम्हाला विकास करायचा आहे, विश्वास संपादन करायचा आहे. देश होता है त्याग से बना. प्रत्येक वेळेस आपणाला त्यागाची भावना ठेवावी लागेल. देश होता है त्याग से बना, देश होता है संकल्प का प्रयास. आपला संकल्प आहे, आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर करायचा आहे, हा संकल्प आहे. या संकल्पासाठी आम्हाला त्याग करावा लागला चालेल, या संकल्पासाठी आम्हाला विश्वास संपादन करावं लागेल, या संकल्पासाठी आम्हाला कष्ट करावे लागतील, जिद्द ठेवावी लागेल. चलना है सत्य के पथ पर, चलना है सत्य के पथ पर, चाहे राह कितनी भी कठिन हो.
कर्तव्य के कर्तव्य को जलाए रखना चाहे आंधी तूफान क्यों न हो. कितीही अडी अडचणी आल्या, आंधी तुफान आलं तर आमचं कर्तव्य आहे आम्हाला भाजपला विजयी करायचं. आणि भाजपला विजयी करण्यासाठी आपण ही जर वज्रमूठ एकत्र बांधली तर आपणाला कोणीही हरवू शकत नाही. बिहारचं उदाहरण आहे, छत्तीसगडचं उदाहरण आहे, महाराष्ट्रातलं उदाहरण आहे, दिल्लीचं उदाहरण आहे आणि त्यानंतर आता संभाजीनगरपर्यंतचं उदाहरण झालं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही एक परिवारातले आहोत. भाजपा आपला परिवार आहे, ही पार्टी कार्यकर्त्याची आहे. म्हणून आपण आपल्या परिवारामध्ये कोण कुणाला काय मिळतं या मिळण्यापेक्षा सर्वांना कसं मिळेल याची आम्ही व्यासपीठावर बसलेली सर्वजण काळजी घेऊ. ज्यांना तिकीट नाही मिळालं त्यांचीही काळजी घेऊ. कुठं संघटन असेल तर त्या जास्त मी रिपीट करणार नाही, पण एकच सांगतो, सर्वजण मिळून जर आपण ठरवलं आपला विजय नक्की आहे. आणि मी जसं सांगितलं, मुद्दाम माझा एकोणतीस पर्यंत आपण पोहोचलेलो होतो, आपला आलेख वाढला पाहिजे. ते किती वाढला पाहिजे त्यावर काही मी भाष्य करणार नाही, ते घेतलं तर बातमी मोठी होऊ शकेल, पण आमचं ठरलंय, काय ठरलं हे तुम्हाला सांगणार नाही. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि परत एकदा मी एक घोषणा देऊन संपतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.